राज्य सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी. सेवानिवृत्तीचे वय वाढणार. काय आहे बातमी जाणून घेण्यासाठी माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. अद्याप माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास खाली लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांसाठीच्या महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त बातम्या सर्वप्रथम आपणापर्यंत पोहोचतील. चला तर बघूया ती अत्यंत महत्त्वाची बातमी. बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी आहे. खरे तर सध्या संपूर्ण देशभर लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी पाहायला मिळत आहे. लोकसभा निवडणुकीसाठी सध्या संपूर्ण देशात मतदानाची प्रक्रिया सुरू असून मतदान पूर्ण झाल्यानंतर येत्या 4 जूनला लोकसभेचा निकाल लागणार आहे. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा थरार रंगणार आहे. दरम्यान महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका सुरू होण्यापूर्वी राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना मोठी भेट मिळणार असे वृत्त समोर आले आहे. मीडिया रिपोर्टनुसार महाराष्ट्र राज्य सरकार विधानसभा निवडणुकाआधीच राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवू शकते. सध्या राज्यातील अ, ब आणि क संवर्गातील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे 58 वर्ष एवढे आहे. तसेच ड संवर्गातील राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे 60 वर्ष एवढे आहे. तर दुसरीकडे केंद्रीय कर्मचाऱ्यांचे तथा देशातील 25 राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे 60 वर्ष एवढे आहे. यामुळे महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय देखील आणखी 2 वर्ष वाढवले गेले पाहिजे अशी मागणी केली जात आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सेवानिवृत्तीचे वय 2 वर्षांनी वाढवावे यासाठी सातत्याने पाठपुरावा केला जात आहे. यामुळे विधानसभा निवडणुकीच्या आधी राज्यातील कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे केले जाऊ शकते असा दावा रिपोर्ट्सनुसार केला जात आहे. बघा मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे केल्यास निश्चितच कर्मचाऱ्यांचा फायदा होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आपणास आवडला असेल आणि माहिती उपयुक्त वाटली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.